नमस्कार, स्वादिष्ट मराठी किचनच्या आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, मार्गशीर्ष महिना सुरू झाला की महिलांना वेध लागतात ते मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी केली जाणारी महालक्ष्मीची पूजेची. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की या पूजेसाठी कोणकोणतं साहित्य लागतं. पाहूया मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी केल्या जाणाऱ्या श्री महालक्ष्मी पूजेचं साहित्य. 5 प्रकारची फळे, 5 आंब्याची पानं, विड्याची पानं 5, पूजेसाठी फुलं, सुपारी, गजरा किंवा वेणी, नथ, हार, हिरव्या रंगाचा बॉर्डर असलेला ब्लाऊज पीस, देवीचा मुखवटा किंवा देवीचा फोटो, नारळ, मंगळसूत्र, हळद, कुंकू, तांदूळ, अगरबत्ती, श्री महालक्ष्मी व्रताचे पुस्तक, पाट किंवा चौरंग, सुटे पैसे, कापूर, खारीक 11, बदाम 11, हळकुंड 11, खोबरे वाटी, अत्तर, मध, निरंजनवात किंवा समईवात, गुलाल, बुक्का आणि अष्टगंध, सुती वस्त्र, आगपेटी, अक्षता, रांगोळी, ओटीचं सामान, इतर वस्तू: पळी, ताम्हण, ताट, वाट्या, तांबे, लोटी, भांड, समई, निरांजन, घंटा, शंख आणि पंचामृत. तर पाहिलं ना, किती अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी सविस्तररित्या मी हे साहित्य तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. असेच माहितीपूर्ण, वैविध्यपूर्ण व्हिडिओजसाठी आमचं स्वादिष्ट मराठी किचन हे चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा, यावरचे सर्व व्हिडिओज शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे पुढचे व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीनवरती नक्कीच मिळेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.